व्यक्तीमध्ये अहंकार, EGO जोपर्यंत असतो तोपर्यंत ठीक आहे, सगळ्यांमध्ये ॲटिट्यूड असलाच पाहिजे. पण तो जर डोक्यात गेला ना, तर त्या व्यक्तीचं आहे ना, कितीही श्रीमंती असेल, कितीही नॉलेज असेल, कितीही स्मार्ट असेल, त्याचा नक्कीच विनाश होण्याचं हंड्रेड पर्सेंट गॅरंटी असते. जसं की आपण पाहू शकतो श्रीलंकेचा राजा रावण, त्याच्याकडे सगळं काही होतं, सगळी लंका सोन्याची होती, अफाट सैन्य होतं, त्याला काही कमी नव्हतं. थोडासा EGO त्याच्या डोक्यात गेला, त्यांनी श्रीरामाला कमी लेखलं आणि स्वतःचा विनाश करून घेतला. सेम त्याच प्रकारे आपल्याला सम्राट सिकंदर राजा माहिती आहे, त्याने कमी वयात अख्खं जग जिंकून घेतलं. हे जग जिंकलं खरं, पण ज्या वेळेस तो आजारी पडला त्यावेळेस त्यांनी त्याच्या सेवकाला सांगितलं की माझी ज्यावेळेस मी मरत आहो त्यावेळेस माझे हात खुले ठेव, कारण मी जोपर्यंत जिवंत होतो तोपर्यंत कुणाला मी प्रेमाने बोलू शकलो नाही, कुणाला दान करू शकलो नाही, मी फक्त जिंकण्याच्या नादात होतो आणि आता माझी शेवटची वेळ आली तर माझे हात खुले ठेवा, जेणेकरून माझ्या हातात मी काही घेऊन जाऊ शकत नाही, पण लोकांना कळेल की आयुष्यात आपण आपल्या इगोमध्ये राहिलो तर शेवटला आपण काहीच घेऊन जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची आहे, EGO डोक्यात जाऊन नाही द्यायचा. कधीही आपण आपलं काम, समोरच्या व्यक्तीला respect देणं कधीच विसरायचं नाही, कारण जितकं आपण नम्रतेत राहू तेवढं आपण आपल्या जीवनात सक्सेस होऊ शकतो. गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आणि खूप छान आनंदी राहायचं.